सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचे 19 एपिसोड अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड सलग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या आणि प्लेलिस्ट जाऊन चेक करा, म्हणजे तुम्हाला सगळे भाग सलग ऐकायला मिळतील. कुबेरचं रागावणं आणि सासू सासऱ्यांचा दांभिकपणा पाहून वैतागलेल्या कुसुमनं बाळ घेतलं आणि रागाच्या तिरमिरीत घर सोडून निघाली. तसा कुबेर तिच्या मागे गेला आणि तिला म्हणाला, हे बघ, तू असं काही करणार नाही, चल परत घरी. कुसुम म्हणाली, नाही, मला त्या घरात यायचं नाही. तुम्हाला माझी कदर नाही, अजिबातच तुम्हाला माझं मन कळत नाही. तुम्हाला तुमचे आईवडील हवे आहेत ना? खूपच अचानक तुम्हाला त्यांचा आणि त्यांचा तुम्हाला पुळका आलाय ना? मग माझ्या मागे कशाला येताय? जा त्यांच्याकडेच आणि रामाचं राज्य करा. कुबेर म्हणाला, मी असं कुठे म्हणालो की मला ते हवे आहेत? कुसुम म्हणाली, डायरेक्ट म्हणाला नसला तरी तुमच्या बोलण्यावरून तर तेच समजत होतं की आता तुम्हाला त्यांचं म्हणणं पटतं आणि माझं पटत नाही. तुमचा माझ्यावर विश्वास नाही ना? मग माझा इथे राहून काय उपयोग? कुबेर म्हणाला, अगं पण तू आता इतक्या रात्री कुठे जाशील, तेही लहान बाळाला घेऊन? कुसुम म्हणाली, जाईन कुठेही, नाहीतर एखाद्या विहिरीत जाऊन जीव देईन, पण मला आता हे सगळं सहन होतच नाही. मग कुबेरनं तिच्या हातातून बाळ घेतलं आणि म्हणाला, आता जा, बाळ माझ्याकडेच राहील. आता कुबेरला वाटलं की बाळ घेतल्यावर तरी ती माघारी येईल, पण कुसुम म्हणाली, ठीक आहे, घ्या तुमचं बाळ, मी जाते. आणि ती खरंच निघाली. कुसुमसुद्धा खूप आडमुठी होती. खोटेपणा, दांभिकपणा, चेष्टा, मस्करी, खोटं वागणं असलं काहीच खपत नव्हतं तिला, अजिबात आवडत नव्हतं. असलं काही दिसलं की तिच्या मस्तकातली अळी हलायची. मग कुबेरचा नाईलाज झाला. त्यानं पुन्हा तिच्या हातात बाळ दिलं, घराला कुलूप घातलं आणि तोही तिच्या मागे निघाला आणि म्हणाला, चल मग, मी तरी इथं एकटा राहून काय करू? जिकडे तू जाशील तिकडे मी येणार. माझं तरी इथं आपलं म्हणावं असं कोण आहे? तसंही ज्याची जगात आई नसते ना, त्याचं कोणीच नसतं. आणि कुसुम थोडी इमोशनल झाली, पण अजिबात थांबली नाही आणि पुन्हा त्याला रागात म्हणाली, आणि कशाला येताय माझ्या आईबापाच्या घरी, जिथे तुमचा मानपान राखला जात नाही ना, मग येऊन काय उपयोग? जिथे तुमचा मान ठेवला जातो तुम्ही तिथे जा. तुमचे आईवडील तुमचा खूपच मान ठेवतात ना? बहिणीच्या लग्नात साधं पंक्तीला बसला तर चहासुद्धा दिला नाही. कुत्र्याला भाकरी घालत होते, पण तुम्हाला भाकरी देत नव्हते. का तर कुत्रं घराची राखण तरी करतं, शेळ्या कोंबड्या राखतं आणि तुम्ही काहीच कामाचे नाही म्हणून.
आणि आता मुंबईवरून आलात की अपेक्षा असते ना त्यांना तुमच्याकडून काहीतरी मिळेल आणि तुम्हीसुद्धा त्यांना देत असता आणि मी तुम्हाला आडवी पडते, त्यांना काही देऊ देत नाही, म्हणून त्यांना मी आता आवडत नाही. आणि याआधी तुम्ही असं बोलला नव्हता. पण त्यांचं ऐकून तुम्ही कोणत्याही गोष्टीवरून खुसपट काढून माझ्या माहेरच्यांना बोलणार का? तो म्हणाला, अगं वय झालंय आता त्यांचं, ते आपल्याशी कसेही वागले तरी आपण लहान आहोत त्यांच्यापेक्षा आणि 4 रुपये त्यांना दिले तर काही आपल्याला कमी पडत नाही गं. देव जास्तच देतो आपल्याला, पण कमी करत नाही. कुसुम म्हणाली, द्या ना, मी देण्याबद्दल काहीच म्हणत नाही, पण ते किती खोटारडेपणा करतात बघितलं ना? कितीही दिलं तरी नाही दिलं म्हणून बोंबा ठोकतात पाठीमागे, हे मी सगळं ऐकलं आहे स्वतःच्या कानानं. असं म्हणून अश्रू भरलेल्या डोळ्यांनी आता ती पुढे पुढे आणि तो मागे मागे निघाले होते आणि खरंच बस स्टॉपवर गेले. कुबेरसुद्धा तिच्या मागेच उभा होता. बाळ कुबेरकडे झेप घ्यायचं. कुबेर त्याला लांबून हसवायचा. त्याला बाळाला घेऊ वाटत होतं, पण तो घेत नव्हता. कारण कुसुमने स्वतः होऊन बाळ त्याच्या हातात द्यावं असं त्याला वाटत होतं. ती बसची सतत वाट पाहत होती आणि इतक्यात त्याच्या ओळखीची एक दोन माणसं तिथून गेली आणि त्याला म्हणाली, अरे कुबेर, कधी आलास मुंबईवरनं? कुबेर म्हणाला, आजच आलोय तात्या. तात्या म्हणाला, आजच आलास का? मग नवरा बायको लगेच कुठं निघालात? संध्याकाळच्या पिक्चरला चाललाय की काय? आता ही छोटीशी चेष्टासुद्धा कुसुमला आवडली नाही, कारण ती रागात होती. कुबेर म्हणाला, नाही तात्या, कुसुमच्या माहेरी निघालो आहे, मामींनी बोलावलं आहे ना म्हणून. असं तो खोटं म्हणाला आणि पुढे म्हणाला, काय हो तात्या, तुम्हाला माझी आई आठवते का हो? कशी होती हो ती दिसायला? कुबेरला त्याची आई आठवतच नव्हती. त्या काळी फोटो काढून ठेवायची सुद्धा प्रथा नव्हती. आता तात्या त्याच्या आजोबाच्या वयाचे होते आणि ते म्हणाले, अरे तुझी आई म्हणजे काही बोलूच नको, अगदी गोरीपान होती. अख्ख्या वस्तीवर तिच्या इतकी देखणी बाई नव्हती. तुझा बाप असा काळा डूस टोणगा, काळ्या मुंगळ्यासारखा, पण तुझी आई म्हणजे अगदी चित्रातल्या बाईसारखी होती. पण तुझ्या बापाला ती सांभाळता नाही आली. तुझ्या बापाची लायकीच नव्हती तिच्यासारखी बाई बायको म्हणून मिळण्याची. पण तीसुद्धा तुझ्या बापाच्या आत्याचीच मुलगी होती. आपल्यात आपलं नातं असावं म्हणून लग्न लावून दिलं. तो तिच्याजवळ उभा राहिला की नुसता काळा कोळसा दिसायचा आणि ही मात्र पांढऱ्या शुभ्र कापसासारखी दिसायची. तुझ्यासारखीच गोरी पान होती बघ ती.
आता लहानपणापासून कुबेर वस्तीतल्या सगळ्या मोठ्या माणसांना, त्याच्या मामाला, मामीला, आजीला सारखा सारखा विचारायचा, तुम्ही माझी आई पाहिली आहे का हो? ती कशी दिसायची? कुणासारखी दिसायची? आणि त्याचा तो बालिश प्रश्न पाहून सगळ्यांना त्याची कीव यायची. तीसुद्धा थोडी रागीट होती. तिलाही खोटेपणा खपत नव्हता. तेव्हा सगळे एकत्र राहत होते. कोणत्या ना कोणत्या कारणावरून जावाजावांमध्ये कुरबुरी व्हायच्या. आणि काय करायचं, जावाजावांचं एकदा भांडण झालं. तुझा बाप त्यावेळी बैलाकडं असायचा आणि बैलाच्याच बुद्धीचा होता. आणि तुझ्या बापानं तिच्या जावांची साईड घेऊन तिला मारलं. खोटेपणा जिंकला, खरेपणा हरला. तिला अजिबात तिचा राग आवरला नाही. ती खूप रडली वाटतं आणि तिने शेवटचा तुला तिच्या स्तनाला लावला. दूध पिता पिता तुला घराच्या बाहेर आणून ठेवला आणि पेटत्या चुलीमध्ये साडीच्या निऱ्या फेकल्या आणि स्वतःला आग लावून घेतली आणि मरून गेली. अक्षरशः तिच्या मड्यावर तू शेवटचं दूध पिलास. आणि आता हे ऐकून कुबेर आणि कुसुम थक्क झाले आणि दोघांच्याही डोळ्यातून अश्रू गळत होते. आणि आता सगळ्यात जास्त धक्का कुबेरला बसला. माझंही आता असंच होत होतं का असं त्याला वाटलं. रागाच्या भरात जर कुसुमने सुद्धा असंच काही केलं तर? नाही नाही, मी तिला कुठेच जाऊ देणार नाही असं म्हणून आता तो तिच्या मागून हटतच नव्हता. तात्या म्हणाले, कुबेर, बोलू नये पण बोलतोय. तुझ्या बापाला तुझी माया येत होती, पण तुझ्या सावत्र आईने ती सगळी माया तोडून टाकली. काय जादू केली आहे सटवीनं तुझ्या बापावर काय माहीत. तो तिचंच ऐकतो. त्याला स्वतःची बुद्धी नाही. आधी घरच्यांचं ऐकायचा आणि आता बायकोचं ऐकतो. पण तू तरी तसं करू नकोस. इतक्या खस्ता खाल्ल्यात आणि सोन्यासारखा संसार, बायको, सोन्यासारखं बाळ झालंय तुला. आता तू कसलाच वेडेपणा करू नकोस. बिना आईचा वाढलास म्हणून खूप राग आहे तुझ्या डोक्यात. वागताना कसलाच विचार करत नाहीस तू मागचा पुढचा. बाकी कोणाचा विचार करू नकोस, फक्त बायको मुलाचा विचार करा. आणि आता कुबेरच्या डोक्यात प्रकाश पडला. इतक्यात कुबेरची थोरली चुलती, जिला तो थोरली आई म्हणायचा, ती सुद्धा तिथं आली. संध्याकाळच्या वेळी शेतातून परत येत होते सगळे आणि स्टॉपवर भेटत होते. कुसुमचा आणि तिचा कॉन्टॅक्ट असायचा. कुसुमनं तिला पाहिलं आणि कुसुम रडायला लागली. थोरल्या आईनं लगेच ओळखलं आणि म्हणाली, कुसुम, पुन्हा काहीतरी झालं ना? असं तिन्ही सांजेचं लक्ष्मीनं घराबाहेर पडायचं नसतं.
कुसुम म्हणाली, आत्या, मुंबईवरून आल्या आल्या घरात तमाशा झालाय. असं म्हणून तिनं सगळं सांगितलं. आणि आता थोरली आई म्हणाली, कुबेरला अधिकारवाणीनं शिव्या घालत म्हणाली, तुला काही अक्कल आहे का रे गाढवा? नुसताच ताडमाड वाढलास पण तुझी बुद्धी बैलासारखी कशी आहे? ती बाई खूप नासकी आहे. कोणाला पण तिच्या बोलण्यात सहज घोळवते आणि तूही लगेच भुललास का तिला? आता जर कुसुम इथून निघून गेली ना तर तिची आई तिला पुन्हा पाठवणार नाही. मग बस बोंबलत. मग कुसुम म्हणाली, आत्या, हे माझ्या बहिणीचा आणि तिच्या नवऱ्याचा इसाळ करतात आणि जितकं दिलं तितकं सगळं साहित्य मागतात. हे योग्य आहे का? आणि आता तर थोरली आई थक्क झाली आणि कुबेरच्या गालात हलकी चापट मारत म्हणाली, काही शेण खाऊन आलास का काय रे तू? कुठनं कुठनं असला विचार करायला लागलास? आधी तिच्या आईचे सगळे उपकार फेड आणि मग बघू तुला काय काय द्यायचं ते. मी तुला सगळं सामान घेऊन देते, पण तिच्या बहिणीच्या नवऱ्यासारखा वागून दाखव बरं आधी. त्याला सुपारीचं सुद्धा व्यसन नाही. सज्जन माणूस आहे तो. शिकले सवरलेली माणसं आहेत ती. रुपया न रुपया विचार करून खर्च करतात. तुझ्यासारखी नाही. चार रुपये हातात आलं की टोणग्या मुलाच्या मागे फिरतो तू तमाशा बघत आणि त्यांचा इसाळ करतोस का? अरे लग्नात दिलेली चार भांडी ती तर ठेवलीस का तू व्यवस्थित? सगळी रागाच्या भरात चेपटून टाकलीस. तू नसताना ती पोरगी पैसा पैसा जमवते, जपून ठेवते, भांडकुंडं घेऊन संसार वाढवते आणि तुला मस्ती आली का? तिनं सासूच्या बरोबरीनं संसार करून ठेवला आहे आत्ताच. इतकी चिकाटीची आहे ती. तुझी आई हिच्याकडूनच उसनी भांडी घेऊन जाते, कळलं का? 30 वर्षाचा तिचा संसार झाला आणि हिचा फक्त 8 वर्षाचा. त्यातली सुरुवातीची काही वर्ष तुमची रुसण्या फुगण्यात गेली आणि इतक्या कमी वेळात तिने तिच्या सासूपेक्षा जास्त मोठा संसार केला आहे, लक्षात ठेव. आणि आता असा तमाशा करून तुम्ही जगाचं हसं करून घेताय का? त्यांनाही तेवढंच पाहिजे. तुम्ही जितकं कमवलं तितकं नासधूस करून टाकावं किंवा त्यांच्या घशात पडावं. तुम्हा दोघांची भांडणं लागावी आणि त्यांचा फायदा व्हावा, बास एवढंच त्यांचं सारखं प्लॅनिंग असतं. मग काय, पुन्हा तुमची प्रगती शून्यावर येऊन थांबावी आणि संसाराचा खेळखंडोबा झाला की ते हसायला रिकामे. आणि तू असा वागून त्यांना साथ देतोस का? थोरली आई आता कुबेरचे चांगलेच कान उपटत होती. कारण कुबेर तिचं खूप ऐकायचा. मग कुसुमही म्हणाली, आत्या, मामांनी भरवलं आहे हे त्यांच्या डोक्यात आणि त्यांनी मला मारलंसुद्धा. मारलेल्याचं मला दुःख नाही, पण त्यांच्या देखत कशाला मारायचं? आता हाच विषय त्या उद्या अख्ख्या गावभर चवीचवीनं चघळून सांगणार आणि दिवसभर त्यांचं मनोरंजन होणार की कशी कुसुमला नवऱ्यानं मारली. आत्या, मला आता लाज वाटते त्या घरी जायची.
कुसुम थोरल्या आईशी खूप मोकळेपणानं बोलायची. थोरली आई म्हणाली, लाज वाटते म्हणजे? तूही मूर्खासारखं करायला लागलीस का? ते तुझं घर आहे समजलं? तुझ्या हक्काचं, कुणाच्या बापाचं नाही. वाटलंच तर या कुबेरला घरातून हाकलून काढ, पण तू तिथं जायचं. चल माझ्यासोबत, बघूच कोण काय करतंय. आणि काय रं गाढवा, इतका सोन्यासारखं लेकरू आहे आणि तुला आता मस्ती सुचायला लागली का? अक्कल जग म्हणतं की कुसुमसारखी बायको असावी माणसाला आणि या बाळासारखं बाळ असावं. सगळं जग कौतुक करतं, हेवा करतं तुझ्या नशिबाचा आणि तू उत्मात करतोस का? कुबेर आता मान खाली घालून शांतपणे ऐकत होता. त्याला त्याची चूक कळली होती. थोरली आई म्हणाली, अरे रात्रीच्या 10-12 वाजेपर्यंत ते तुला घराच्या बाहेर काढत होते तेव्हा तू माझ्याकडे यायचा, तरी ते शोधत येत नव्हते की तू कुठे गेला आहेस, काय करतोस हे सुद्धा बघितलं नाही त्यांनी. एकदा तर रात्रभर बैलगाडीमध्ये कडब्यावर झोपला होतास. कधी कधी गोठ्यात झोपायचा मार वाचवायला, आणि आता तुला त्यांचा पुळका येतोय? मग कुसुम पुढची तक्रार करत म्हणाली, आत्या आज बाळाला भाजलं तर सासू मला खूप बोलली आणि यांचे कान भरत म्हणाली, ही शेतात जात नाही तरी हिला बाळ सांभाळणं होत नाही. आणि थोरली आई म्हणाली, मग एक काम करा कुबेर, आता तुझ्या वाटणीला जे 10-12 एकर शेत येतंय ते तू मागून घे. अंगाच्या कपड्यानिशी तुम्ही वेगळे निघाला आहात आणि सगळं शेत ते खातात. कुबेर म्हणाला, थोरली आई, अगं शेती घेऊन कोण करणार, मलाही येत नाही, तशीच पडून राहील. मग ते खातात तर खाऊ दे. थोरली आई म्हणाली, त्यात बाबळी उगवल्या तरी चालतील. वर्षभरात एक बाबळ 5,000ला विकत घेतं कोणी पण. म्हणून तू शेत आता वाटून माग. मग शेती करायची की नाही ते ठरवा नवरा बायको. आणि आता कुसुम म्हणाली, हो मला शेत वाटून हवं आहे. मी बाळ बघत बघत रोजगारी घेऊन ते करीन. कुबेर म्हणाला, अगं पण आपल्याकडे बैल नाहीत, कसं करायचं? कुसुम म्हणाली, बैलाच्या जागी मी उभा राहील आणि नांगेर ओढेल, पण आता मागं हटायचं नाही. कुबेर म्हणाला, खातात ते तर खाऊ दे ना, आपल्याला काय कमी आहे? कुसुम म्हणाली, बघा आत्या, हे असं आहे यांचं, इतकं भोळं राहून कसं चालेल हो या जगात? आणि थोरली आई म्हणाली, कुब्या गाढवा, बापाकडून काहीतरी शिक. तो कसा बायकोचं शिकवलेलं लगेच ऐकतो, तसं तूही तुझ्या बायकोचं ऐकायला कधी शिकणार? आणि लगेच कुसुम म्हणाली, नाही आत्या, यांनी माझ्यासमोर नंदीबैलासारखं मान हलवत राहावं असं मला वाटत नाही. माझा नवरा वाघ आहे, त्यानं वाघासारखंच राहावं असं मला वाटतं, पण सारासार विचार करून वागावं इतकंच माझं म्हणणं आहे. आणि हे ऐकून कुबेरला कुसुमचं खूप कौतुक वाटलं. आणि तो म्हणाला, थोरली आई, आता मी तू म्हणते तसंच करतो, पण आता तिने घरी आलं पाहिजे की नाही सांग बरं.
थोरली आई म्हणाली, कुसुम चल घरी, आणि आता तुझ्या आईला जास्त त्रास देऊ नकोस, तू खमकी राहायला शिक. त्या बाईनं किती आणि काय काय करायचं तुमच्यासाठी. आणि काय रे नालायका, जे हक्काचं आहे बापाचं ते सोडतोय आणि पाहुण्या रावळ्याच्या घरचं मागतोय. तुला भीक लागली का? तुझा बाप असाच आयत खाऊ आहे, त्यानं सांगितलं आणि तूही तसाच वागणार का? आता कुबेर खूप खजील झाला होता. मग थोरली आई म्हणाली, कुसुम चल घरी. कुसुम म्हणाली, हो आत्या येतो, तुम्ही व्हा पुढे. पण कुसुम तिथून हलली नाही. कुबेर तिला म्हणाला, कुसुम चल की आता घरी, चुकलं माझं. तरीही ती काहीच बोलली नाही. मग तो ती तशी ऐकत नाही म्हणून म्हणाला, मग आई माझ्याकडून तुझी भांडी घेऊन जाईल बरं का, मग बस तशीच. तसं कुसुमनं त्याच्याकडे रागानं बघितलं आणि म्हणाली, असं कसं माझं भांडं नेतील? तुम्ही द्याच त्यांना माझी भांडी, मग दाखवते तुम्हाला गंमत. आता कुबेर थोडा गालात हसला. किती जीव होता ना तिचा त्यांच्या संसारावर. आता तिच्यासमोर बस येऊन थांबली. कुबेरला वाटलं आता ती खरंच जाणार की काय, पण ती परत फिरली. कुबेरही गालात हसला आणि तिच्या मागे आला. ती घरात आली तशी त्याच्या हातात बाळ दिलं आणि पुन्हा अंथरुणावर झोपली रुसून. ती कमी चिडायची आणि जास्त रुसायची, आणि कुबेर जास्त चिडायचा आणि कमी रुसायचा, असं कॉम्बिनेशन होतं दोघांचं. मग त्यानं सगळा पसारा एकत्र केला, खरकटी भांडी एकत्र केली आणि इतक्यात बाळ दुधासाठी रडायला लागलं. तो म्हणाला, कुसुम उठ ना, त्याला दूध पाज ना. ती रागात म्हणाली, पाजा तुमचं दूध, मी नाही पाजणार, त्याच्यासाठी मला मारलं ना, माझा काही दोष नसताना. मग कुबेर थोडा आणखीन हसला गालात आणि तिला म्हणाला, अगं रेड्याची धार कधी काढतात का गं? तशी कुसुम हसली गालामध्ये आणि तशीच झोपली. मग बाळ आणखीन रडलं. कुबेरनं आता त्याला तिच्यासमोर झोपवलं आणि ते बाळ तिच्या छातीशी दुधासाठी चाळा करायला लागलं आणि कुबेरनं तिच्या ब्लाऊजचं बटन काढायला सुरुवात केली. आणि महिन्या दीड महिन्यातून त्याचा तिला रोमॅन्टिक स्पर्श झाला आणि तिने लाजून त्याचा हात झटकला आणि म्हणाली, व्हा बाजूला. मग कुबेर तसाच तिला पाठीमागून मिठी मारून बाळ झोपण्याची वाट बघत होता. बाळ झोपलं आणि ती त्याला बाजूला सारत म्हणाली, लांब सरकून झोपा, अजिबात माझ्याजवळ यायचं नाही. कुबेर म्हणाला, तुला एक गोष्ट सांगू का? मग तरी मला जवळ येऊ देशील? ती म्हणाली, काय? तो म्हणाला, मी तुझी एक वाटी मघाशीच आईकडं पाहिली आणि ती त्याच्यावरचं माझं नाव घासून घासून खोडून काढत होती. आणि कुसुम रात्रीचीच म्हणाली, आत्ता जाते आणि माझी वाटी घेऊन येते. तसं कुबेरनं पुन्हा तिला मिठीत घेतली आणि म्हणाला, उद्या मी तुला डझनभर वाट्या आणून देतो, जाऊ दे मरू दे. ती म्हणाली, नाही, मला माझीच वाटी पाहिजे आणि तुम्हाला सांगून ठेवते, उद्याच्या उद्या वाटून शेत मागायचं, कबूल? तरच जवळ या. मग कुबेर म्हणाला, कबूल. त्यानं पुन्हा तिला मिठी मारली. आता ती पुन्हा म्हणाली, बाजूला व्हा, आणि उठून बसली. तो म्हणाला, आता काय झालं, मी कबूल केलं ना सगळं? ती म्हणाली, जेवली नाही मी दिवसभर, तुमची वाट बघत होते, तुमच्यासोबत चार घास खायचे होते म्हणून, पण मार मिळाला आल्या आल्या.
असं म्हणून तिचे डोळे भरून आले. मग तो उठला आणि आता त्यानं स्वतः जेवण वाढून घेतलं आणि तिला घास घास भरवू लागला. या स्टोरीचे आणखीन पार्ट वाचायला आवडत असतील तर कमेंट्स करून नक्की सांगा. Thank you.